मावशे, अगे मावशे.
अगं आले ग आले.
सुटला माझा पदर बाई मी धावते भानत, अन काळूबाईचं वाहर माझ्या भरलं अंगात, अन काळूबाईचं वाहर माझ्या भरलं अंगात. ए सुटला माझा पदर बाई मी धावते भानत.
काय तुमच्या आईचा छबीना काढलाय का?
छबिना.
मग कशाला वाऱ्यात काय वाऱ्या वावदानात गेलं वर उडून मांडव ते केवढं नाही व्हायचे आपली का बोंबलाय नाचायला लागली सा?
ए, काय? अगं बाजाराला चल मावशी.
मी येणार नाही, मला कंटाळा आलाय.
का? ए चल ग, चल ग, अगं चल चल, अगं चल म्हटलं ना.
नको काय? अगं नको नको, अगं ऐक ना काय तू अशी करतील मग मी उन्हाळ्यावर पोचते येडेवाणी. सर नको, बाजार नाही जायचं. काय बाजार करून फायदा आहे का ग? रोज आपण बाजार करतो आणि प्रपंच चालवतो, काय फायदा होतो का?
का झालं?
दररोज बाजाराला जायचं तर देवा आडवा येतो, आपल्या दयाचा नाश करतो, पोरीची थट्टा मस्करी करतो आणि घरात कळवंडी लावतो आणि काय ते फायदा करणार?
हा हा,
रात्री मला नवऱ्याने मोकर मारली, नको नको झाले मला.
काय?
मग काय करते मी? नकोच बाजारच नको.
ए
काय ते म्हणलं माझं उठले तेल लावून दे, नाही लावलं काय झालं?
ये काय?
अगं डोकं उठलं काय?
अगं तशी बोंबलत हेडे.
दिवसभर ऊन आहे, संध्याकाळी गार लागत आहे.
मग मला काही नाही वाटलं बाई.
तुला काय वाटलं? हा तुझ्या मनी ध्यानी ते सारखंच यायचं.
ए गप बाई, झाली.
तुझी तयारी पोरींची विचारू का?
विचार विचार.
मुलींना मुलींना ए पोरियो, ए माझ्या नाजूक नाजूक गुलाबाच्या फुलाओ, झाली तयारी? चला दोन चार नंबर सांगा. काय जायचं बाजाराला?
ए मावशी, काय ग जायचं?
काय काय बाजाराला जायचं? काय माल घेतलं?
ए मावशी, मी घेतली शंकरपाळी.
कोणाला आली पाळी?
ए अगं शंकरपाळी.
अरे बाई नाव आहे होय मालाच शंकरपाळी. नेसली काय? ने माधव माळी आणि दागिना.
हा माधव माळी. हा भैरव कोळी.
आता सात बारा घेऊन येऊन ते काय त्याचा? ए चल रे, तुझी तयारी झाली का? कुठे जायचे बाजाराला?
हो झाली ना. हो हलवा.
काय माल घेतला बाळा? कुणाचा?
अगं माझ्या मालाचं नाव आहे हलवा.
मोठ्या लोकांचं खाणं बाया.
हो
हलव्याचा माल घ्यायचा, बाजारात जायचं, माठ टेकवायचं, गिराईक बघायचं आणि बोलवायचं. या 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 मन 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 या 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 मन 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 या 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 या. अगं रांड म्हण ना. बरं नेसली काय?
साधी साडी, नेकलेस.
दागिना सुंदर. चल रे, तुझी तयारी झाली का?
झाली ना.
काय माल घेतलं काय ग?
ए मावशी, मी माल घेतलाय दही, पैठणी, मणी मंगळसूत्र घातलं, निघाले बाजार.
दही नेसली काय? दागिना नवऱ्याच्या नावाचं.
मग कोणाच्या नावाचं?
मी गावच्या पाटलाच्या घालते, तुला घेणं काय आहे?
मला काही घेणं नाही बाई.
तुझी तयारी, पोरींची तयारी, माझी तयारी, चल बाजार.
ए कुठं चालतो का ते माल घेऊन?
काय का मग दम कशाला देते?
दमच द्यावा लागतो.
घेते ना माल. मग म्हातारी बाई एक तरुण पोरींमध्ये यायचं म्हणलं मला नीट नाटकाने यावं लागत आहे.
घे ना मग, घे बाई माल.
रंगरंगोटी चेहऱ्यावर करून निघाता, तुम्हाला गप्पा गप्पा गिरायक लागत आणि मी मागं सरत आहे.
ए
आणि मग मालाला गिरायक कोणाच्या लागत आहे? माझ्या आहे का एवढं एवढं तरी दही जाते का? हा दुधाला सगळे पिवळे आटूपणा आलाय, साई निघाला त्याची काय मर्यादा आणते. मुडकी काय दारात आहे तिथं तरी भरून दूध घेते, साधी साडी नेसते, कटाळा आल्या नवऱ्याचा आडवा लावत कुंकू लावते आणि बाजार तयार करते. पण जायचं कसं? देव आपल्याला अडवतो, नडवतो, रडवतो, आपल्या पोरींची थट्टा मस्करी करतो, हात धरून त्याची छेड काढतो, दया दुधाचा नाश करतो, घरी प्रपंचात भांडणं लावून देतो, त्याचा रस्ता चुकवून जायचं.
बर
जाताना व्यवस्थित जायचं. चालायचंय का? देते साडी दे बरा.
चला.
साऱ्या गोकुळी जमुनिया येशीच्या जवळी, आणि द्या साऱ्या गोकुळी जमुनिया येशीच्या जवळी. गर्दी की जाऊ ईसा बागे बाजारच्या हाळी, गर्दी की जाऊ ताट करा ग पाट भरा ग गोरस घ्या घागरी, ताट करा ग पाट भरा ग गोरस घ्या घागरी. दादू करी असा मंतरी जमुनिया ईशीच्या जवळी, दादू.
फक्त इकडेच हलवा घेतला वाटतं.
या माझा या श्रीखंड,
माझा हे श्रीखंड,
या हलवा, या दूध.
ए हलवा अगं थांबा, हे दूधवाली, हे
एक सब फुग.
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, कुठे गेली काय माहिती की.
काय काय झाले काय? हाप्याचा काय दांडा हलवायला लागलीस का? काय झाले काय ग?
अगं ओळख नाही पाळख नाही, आलं माझा हात पकडला ना ग त्या बुवानी.
कोणी तुकडे निघाली डोक्यावर काय माठात?
बाजारला माठ दही.
आणि मग बाजार करत असताना परपुरुषाने तुला रस्ता अडवला, तू काय मसाडावानी शेपूटवर करून उभी राहिली का? तुला बोलता येत नाही का त्याला?
काय बोलू ग?
ते ना शिवाय काचा काचा ए नालाय का?
ए नालाय का?
ए शर्म्या बे उलटले का?
उलट झालं ग. हा
लावून आण गड्यावनी गडी उभे आणि तो
गड्यावानी गडी त्याला का तू कशी धरणार का?
काय ग रे ना, काय ग?
मग मला सांग, हाताला तरुण पोरींना कुठे जर हमकळतं का?
बरोबर, म्हणजे मी धरा जागा चुकतो असं म्हणायचंय?
आणि तू आयुष्यात चुकला झाला
काय सांगतेस म्हातारे? मला धरायचंय, मला जागा सांगशील नक्की?
तिकडे सोड तिथं.
सोडवतेस?
सोड.
सोडलं बघ.
अयो, तू पुढच्या तोंडावर मारलं, तिने मागच्या तोंडावर मारलं.
काय ग, मला काय ठरवतेस ग?
हा पोरीला कसं कसं धरून मला धरायचं, तुला लाज वाटते का रे?
मला काय ठरवतेस?
पदराला धर ना.
पदर नाव कधी घेणार ग?
हिशोब आहे, मला पदर नाही आला.
ए म्हातारे, एवढं नट्टापट्टा करून डोक्यात दर्जाची माठ आहे.
हा
मला तुला विचारायचंय, तुम्ही आलात कुठून?
काय आमच्या गाव
बरोबर, आणि जायचंय कुठं?
कोण
पॉंग त्यांनीच सांगितलं, पण आपण नाही काही कळलं. तुम्ही आलात कुठून आणि जायचंय कुठं?
आमच्या गाव मुतायला.
कुठं जायचंय ग?
मथुरच्या बाजाराला. तुझा तुझ्या भाव
वा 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 वा, मथुरच्या बाजारला कोणाच्या हुकूम चाललात ग?
अगं बाबा लग्न करतो हे पाय जोडो काय मंगळसूत्र कपाळाला कुकू नवऱ्याच्या. अगे नवऱ्याच्या.
नवऱ्याच्या.
हा.
सांगताना किती आनंद होतोय.
आमच्या नवऱ्याचं नाव सांगू मग आम्ही रंडके आहे का?
म्हणजे प्रत्येकाला नवरा आहे याचा अर्थ मला तुम्ही ओळखलं नाही.
आम्हाला नवरा असणार तू मध्ये रस्ता अडवायची, तुला कसं काय ओळखायचा?
तुमच्या नवऱ्याचाही नवरा या ठिकाणी उभा असताना मला नाही विचारता तुम्ही निघालात कशा ग?
काय काय बोंबलला का? नवऱ्याचा नवरा म्हणतोय क्या बाय नात्या गोत्याची ओळख नाही, कधी साड्याची पायरी, कधी भेटायला पशी उभी राहिली.
ए मावशी, नवऱ्याचा नवरा म्हणजे कोण ग? नाही नाही
अगं मर्री आली तुला, नाते गोत कळत नाही का?
नाही ना ग.
नवऱ्याचा नवरा म्हणजे आपला सक्का मावस भाऊ.
हा
तुला काही नात्यातलं कळतंय का ग? अगं चांगली ओळख. देवाने तुला डोळे दिले आहेत परमेश्वराने माणसं ओळखण्यासाठी, तरी ओळखू शकत नाही.
देवाने मला डोळे का दिले?
काय दिले?
लफडी कोण कोण करते ते
ए ते नाही, चांगली ओळख.
मग कसं काय?
अगं ज्यांनी तुम्हा सर्वांना केलं तोच मी.
आम्हाला असं सांग ना, मराठी भाषा आहे आम्ही काय केले
सर्वांना केलं तोच मी.
सगळ्यांना, या पोरींना, या लेकराला, तुला केले काय काय?
सर्वांना, त्यांना सुद्धा, तिला सुद्धा,
केलं मावशी,
हा ना, तुला केले, हिला केले,
तिला सुद्धा केलं, तिला सुद्धा केलं.
या लेकराला, तिला नशीन केलं.
काय ग?
ए बाळा, ए बाबड्या, हो तुला केलं का बाय? तुला केलं का बाय? अगं तुला केलं का बाय? आता काय पालथी पडून विचार का तुला केलं का बाई?
ए मावशी, अगं आज पाच दिवस झाले, एकदाच केलत पण जीव लावून केलत.
वे मरी आली तुला. पाच दिवसापूर्वी केलं मग ती जीव लावून केला, अजूनही सरली नाही.
प्रत्येकाला विचार, तिला सुद्धा केलं, तिला विचार.
तिच्या शेजारचीला तिला केले. ए बाळा, ए बाबड्या, अयो जातो जातो ग आंघोळीला ती. तुला केलं का बाय? ए बाबू, ए बाबू, ए बाब्या, तुला केलं का बाय?
जाऊ देत नाही मी एकटी, माग असते मी माग.
तुला केलं व
ए मावशी, अगं दोनदा केलं पण लय जीव लावून केलं.
गोटा पाहिजे होता मग तो टाळका हाणला असं. तुला मरी आली तुला. हिला केले, तिला केले, शेजारचीला केलं, या पोरींना, या लेकरांना, तिला, तिच्या मागचीला,
बरोबर बरोबर, त्यांना सुद्धा, त्यांना सुद्धा, तिला सुद्धा, अगं तिला सुद्धा, अगं तिलाही, अगं तिला सुद्धा केलं.
तिकडे कोपऱ्यात उभी आहे तिला, हिला, हिला नसीब केलं नाही ना, केलं नाही हिला.
काय ग? कशामुळे बोंबलतीस?
बाळा इकडे का बाई, इकडे का बघाय काय नाही केलं म्हणल्यावर लाजायला लागलं लेकरू.
तिला विचार.
काय तुला केलं नाही ना बाबा, केलं नाही ना ग, नाही केलं ना.
केलं मावशी,
हा बघ आहे का मी अगं तुला तुला केलं नाही ग लेकरा, तुला नाही केलं ना, केलंच आहे, केलंच आहे.
केलं मावशी.
जाऊ दे, सगळ्यांना केलं पण तू मला नाही केलं.
बरोबर. सर्वांच्या अगोदर तुला केलं बघ, सर्वांच्या अगोदर.
काय म्हणतो? मला केलं बरं, काय हरकत नाही.
मग
असा करता करविता तू कोण आहेस?
बरोबर काय केलं?
काय केलं?
अगं मी तुम्हाला सर्वांना निर्माण केलं.
पण तू जन्म झालेला देव आहे
वाईट विचार कधीही मनात आणायचा नसतो.
नाही.
म्हातारे मी माझी माहिती होतो, परंतु तुम्ही ज्या तुमच्या गवळ्या आहेत त्यांना प्रेमाने सांग की हात जोडा म्हणून.
हा हा बरं, आता हा रातभर तमाशा संपोस्तवर कुठाला करणार, त्यापेक्षा हात जोडा ग.
हात जोडले, डोळे सुद्धा बंद करायचा.
जोडले. डोळे झाका का घातले, जोडले, टाकले.
हात जोडले आहेत, डोळे झाकले. म्हातारे आता करू सुरुवात.
हा, त्या कोपऱ्यापासून तर माझ्या व्यवस्थित चांगला हे बळशील.
कशामुळं मी माझी माहिती सांगणार आहे, तुला काय वाटलं?
मग कशाला हे करायला लागलाय? मग सांग ना साहेब.
ऐक,
आज की खेडकर बाबा की, पांडुरंगप्पा की, गणपती बाप्पा.
जय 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 मोरया.
येळकोट येळकोट येऊन दे कालचा खिचडी.
जय मल्हार.
अयो अयो.
किती खाते का खिचडी? काल शाळेत सुद्धा आली ती खिचडी, का नाही खाल्ली का? ऐक, मी कोण आहे आणि कसा आहे ऐक. राधिकेचा लाडका.
वाजव रे कान्हा वाजव तुझी बासरी, वाजव रे कान्हा वाजव तुझी बासरी. धुन होऊ दे मला या यमुना तीरी, धुन होऊ दे मला या यमुना तीरी, वाजव रे कान्हा वाजव तुझी बासरी, वाजव रे कान्हा वाजव तुझी बासरी, वाजव रे कान्हा वाजव तुझी बासरी. वाजव रे कान्हा वाजव तुझी बासरी, वाजव रे कान्हा वाजव तुझी बासरी, वाजव रे कान्हा वाजव तुझी बासरी. तुझ्या देवनी स्वप्नी बसलास असा, तुझ्या प्रीतीचा बघुमटल्या ठसा. तुझ्या देवनी स्वप्नी बसलास असा, तुझ्या प्रीतीचा बघुमटल्या ठसा. तुझी कमरेला असो संसारी, तुझी कमरेला असो संसारी, वाजव रे कान्हा वाजव तुझी बासरी, वाजव रे कान्हा वाजव तुझी बासरी, वाजव रे कान्हा वाजव तुझी बासरी. वाजव रे कान्हा वाजव तुझी बासरी, वाजव रे कान्हा वाजव तुझी बासरी, वाजव रे कान्हा वाजव तुझी बासरी. तुझ्या देवनी स्वप्नी बसलास असा तुझ्या प्रीतीच्या बघू म्हटल्या ठसा. तू ध्यानी मनी स्वप्नी बसलास असा तुझ्या प्रीतीच्या बघू म्हटल्या ठसा. तुझी उत्तम लीला असू संसरी, तुझी उत्तम लीला असू संसरी. वाजवरे कान्हा वाजव तुझी बासरी, वाजवरे कान्हा वाजव तुझी बासरी, वाजवरे कान्हा वाजव तुझी.